हाय, माझ्या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. मी Gitanjali. मी आज तुम्हाला मऊसूत खूप सारे लेअर असणारी चपाती बनवून दाखवणार आहे. आमच्या इकडे चपाती म्हणतात, तुमच्या इकडे काय म्हणतात तुम्ही सांगा कमेंटमध्ये. कदाचित पोळी बोलत असतात. चला मग करूया.
चपाती लाटायची कणिक अगदी घट्ट पण नाही मळायची आणि अगदी पातळ पण नाही मळायची. मीडियम आकाराचा गोळा घ्यायचा. थोडंसं पीठ लावून सुरुवातीला असं थोडा गोल आकारात लाटायचं. तेल भरपूर लावायचं. सेंटरला भरपूर असं दिसलं पाहिजे आपल्याला तेल भरपूर आहे असं. तुम्ही पीठवरती लावायचं असेल तर लावू शकता. मी लावतच नाही, पण तुम्हाला दाखवायला केलं. पीठ लावलं तर फुगण्याची जास्त शक्यता असते, जास्त असं लेअर येते. पण असं नाही पीठ लावलं ना तरी पण लेअर पडतातच. असं पहिला गोल आकारात लाटायचा प्रयत्न करायचा. हा त्रिकोणी आकार आहे, पण आपण लाटतानाच असं गोल बनवण्याचा प्रयत्न करायचा. सगळीकडे समान प्रेशर देऊन आपण गोल गोल आकारात चपाती लाटायची. जास्त दाबायचं नाही कारण मग ते पोळपाटाला चिटकेल. अगदी हलक्या हाताने लाटायचं किंवा थोडंसं केलं अशी थोडीशी पोळी गोल होऊन गेली, नंतर काटाच्या साईडला लाटत जायचं. पूर्ण सगळ्या काटाच्या साईडला लाटत जायचं, म्हणजे काठ पातळ होतील. काठ जितके पातळ तितकी चपाती चांगली चांगली वाटते खायलासुद्धा आणि ते फुगते पण चांगली. जसं आपण गोल आकार बनवला थोडीशी लाटून की नंतर काटाचं थोडं थोडं जास्त लाटत जायचं आणि नंतर एकदा पूर्ण सगळीकडे समान प्रेशर देऊन लाटायचं, होऊन जाईल सगळीकडे. आणि काठ सगळ्यात पातळ असे दिसले पाहिजेत असं लाटायचं. ते काटाच्या साईडला लाटताना ना आपण दाबायचं नाही, थोडंसं असं फिरवल्यासारखं नुसतं करायचं. ते छोटेसे काठ लाटून जातात, पण दाबलं तर तुम्ही चिटकू शकता त्याला. ते हे पोळपाटाला चपाती म्हणून असं पूर्ण झालं लाटून काठ की नंतर तव्यावरती अशी टाकायची. थोडीशी अशी घडी पडेल, त्याचं काय नाही.
तर सॉफ्ट झाली पाहिजे, लेअर आली पाहिजेत. हे असं टाकल्या टाकल्या लगेच तेल नाही लावायचं, पण मी तुम्हाला दाखवायला लावले. ज्यावेळेला आपण पूर्ण भाजलेली असेल, काढायची वेळ असेल त्याच वेळेला तेल लावून लगेच काढायची. आणि चपाती भाजताना गॅस नेहमी मीडियम टू हाय ठेवायचा. मीडियम ठेवला तरी चालेल. गॅस हाय म्हणलं की खूपच होऊन जातो तो. हाय मीडियम टू हाय असतो ना, तीच लेवल ठेवायची गॅसची, म्हणजे चपाती कडक पण होणार नाही आणि भाजली पण जाईल चांगली. तेल मात्र भरपूर लावायचं, अगदी बाहेरून असं निघलेलं दिसलं पाहिजे असं, इतकं मध्ये तेल लावायचं. आणि चपाती भाजताना अजिबात तेल लावायचं नाही. पूर्णच भाजून झाली हाय टू मीडियम गॅसवर लगेच होते. आणि जेव्हा काढायची वेळ असेल तेव्हा फक्त तेल लावायचं दोन्ही साईडला आणि काढायची चपाती. मी असंच करते. असंच सुरुवातीला मी त्रिकोणाचं गोल केला, थोडंसं लाटलं, आणखी सगळीकडे समान लाटलं. आणि आता मी काटाच्या साईडला लाटत लाटत थोडं जाणार पुढे. नंतर शेवटी मी सगळीकडे समान प्रेशर देऊन गोल एकदा लाटून घेणार आणि नंतर मी भाजायला तव्यावर टाकणार आहे. लाटताना मी खूप जास्त प्रेशर देऊन कधीच लाटत नाही आहे. काटाच्या साईडला तर खूप हलकं एकदम असं बस जस्ट असं फिरवल्यासारखं असं लाटते मी. त्याच्यामुळे माझे काठ पण बारीक होतात चांगले आणि सगळीकडे लेवल चांगली होते. आणि लेवल करताना पण मी असं एकदम दाबून केलंच नाही आहे, नुसतं असं फिरवलं एकदा लास्टला मी बेलन असं. शक्यतो असं मध्ये कोणी इतकं जास्त तेल लावत नाही, पण मी खूप जास्त मध्येच तेल लावते. आणि भाजताना मी तेल लावतच नाही. पूर्ण चपाती भाजली की नंतर जेव्हा काढायची वेळ येते त्यावेळेला थोडं दोन्ही साईडला लावते आणि लगेच काढते पण. त्याच्यामुळं काय ते कडक होत नाही जास्त. जर तुम्ही टाकल्या टाकल्या लगेच एकदा उलटलं की तेल लावत राहिला तर ते कडक होण्याची शक्यता असते. आमच्या इकडे खूप इथे वारा चालू झाला आहे. मी तो घंटीचा शो पीस लावला आहे ना, तो वाजतोय बघा कसं, खूपच हवा चालू झाली आहे. वळवाचा पाऊस बोलतात ना, तोच आहे.
असे काटाच्या साईडला जर तुम्ही जास्त असं लाटत राहिला ना, काट एकदम पातळ केले लाटून, तर खूप छान चपाती होते आणि फुगते पण आणि खायला पण बरी वाटते. खाताना असं जर काठ एकदम जाड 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 असतील ना, तर खायला पण कसं मनच होत नाही असं ते. चपाती सॉफ्ट राहण्यासाठी ना खूप वेळ अशी पहिल्या सगळ्या चपात्या करून झालं की पूर्ण हवा जाऊ द्यायची, थोडा वेळ उघड्या ठेवायच्या, नंतर एका सुती कपड्यात त्याला ठेवायचा आणि तो डब्यात ठेवायचा कपडा, चांगला मऊ राहतात त्या चपात्या. मोठ्या मीडियम टू हाय गॅसवर भाजल्या ना की मग कडक होत नाही. फक्त थोडं हलवत राहायचं, थोडं इतकं पण नाही, सारखं सारखं पण नाही हलवायचं, पण एकदा भाजलं की नंतर दुसरी साईड भाजूनच घ्यायची. थोडंसं गोल असं एका साईडला फिरवलं तरी चालेल. ह्या साईडचं पूर्ण साईडनं भाजून निघेल आपली चपाती, करपणार पण नाही जास्त. बघा, त्रिकोणीची गोल लाटली मी चपाती. ॲक्च्युली हे पराठे बनवताना असं वापर करतात, पण आम्ही ते आमच्या इकडे असंच चपाती बनवली जाते. हा व्हिडिओ आवडला तर लाईक नक्कीच करा आणि ह्या पद्धतीने करून पहा, कशी झाली ती कमेंटमध्ये सांगा नक्की. Thank you.